सुरुवातीच्या काळात पॅन्थरचा सगळ्यात मोठा संघर्ष शिवसेनेसोबतच झाला. मुंबईची वरळीची दंगल असेल किंवा त्या काळात दगडफेक व्हायची सभांवरती, किंवा नंतर नामांतराच्या वेळेस सुद्धा शिवसेनेचा विरोध होता तिकडे. त्यामुळे शिवसेनेचा खूप वेगळा संघर्ष राहिला तुमचा.
आता नंतर ते नाही, पॅन्थरच्या काळामध्ये असं होतं की एकतर शिवसेना आणि पॅन्थर यांच्यामध्ये दुश्मनी होती.
हम्म.
दुश्मनी असण्याचं कारण हे होतं की शिवसेना हिंदुत्ववादी आहे, आम्ही तर हिंदुत्वाला विरोध करणारे आहोत, हिंदू धर्माला विरोध करणारे नाही, पण हिंदुत्वाला विरोध करणारे आहोत.
हम्म. हम्म.
आणि बाळासाहेब ठाकरे यांची काही भाषणं अशी असायची की बाबासाहेब आंबेडकर हे निजामाचे निजामाचे त्यांचे चांगले संबंध होते असं ते म्हणायचे.
असतात. हो.
ते आमच्या लोकांना आवडायचं नाही. आणि मग त्यावेळेला मी लगेच स्टेटमेंट सगळ्यात अगोदर द्यायचो की नाही, आमचा याला कडून कडवून विरोध आहे, बाळासाहेबांच्या मताचे आम्ही सहमत नाही.
हम्म.
आणि मग पॅन्थरचा म्हणजे आता हां
त्यांची बरीच विधानं तेव्हा कॉन्ट्रोवर्शियल ठरली होती. बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेंची विधानं खूप, म्हणजे ते घरात खायला नाही पीठ, कशाला पाहिजे विद्यापीठ वगैरे अशा.
हां म्हणजे असे ते म्हणाले होते, म्हणजे ते असं ते म्हणाले होते.
हो. हां.
पण नंतर ज्या वेळेला बाळासाहेबांच्या घरी मी गेलो होतो मंत्री असताना आणि नामांतराचा ठराव जो संमत झाला तो मी मंत्री असताना मी पवार साहेबांना म्हणालो होतो की नामांतर आपण सोडवत असाल तर आम्ही तुमच्यासोबत येतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा काँग्रेससोबत आला, काँग्रेस एकत्र होती त्या त्यावेळेला.
हम्म.
आणि आर आपल्या आर पी आयच्या आमचा आर पी आयचं ऐक्य झालं होतं त्यावेळेला नव्वदला.
हम्म. नव्वदला. हां.
मग त्या ऐक्यामध्ये सगळ्यांनी आपल्या संघटना बरखास्त केल्या आणि मग आम्हालाही सांगितलं तुमची पॅन्थर बरखास्त करा. तर आम्ही सांगितलं आमची पॅन्थर गावागावामध्ये आहे, दलितांचं संरक्षणाचे मोठं कवच आहे, तर आमची पॅन्थर तुमच्यासोबतच राहील, आर पी आयसोबतच राहील, पण आम्हाला ते बरखास्त करू देऊ नका. पण या सगळ्यांनी कोणी ऐकलं नाही.
हम्म.
मग माझ्यासमोर हा प्रश्न होता की समाजासोबत जायचं असेल तर पॅन्थर डिझॉल्व्ह केली पाहिजे आणि समाजाचा डाग आपल्या अंगावर यांनी बेकी केली आणि ऐक्य तोडलं हे इतिहासामध्ये नोंद होईल अशा पद्धतीचा निर्णय आपला असू नये.
हम्म.
पॅन्थर राहिली पाहिजे, आग्रह ठीक आहे, पण जर ऐकले नाही तर आपण समाजासोबत राहिलं पाहिजे, ऐक्यासोबत राहिलं पाहिजे.
हम्म.
म्हणून माझ्या सहकाऱ्यांना मी समजावून सांगितलं आणि मग आम्ही दलित पॅन्थर डिझॉल्व्ह केली आम्ही आणि आम्ही ऐक्यामध्ये आलो.
हम्म. हम्म.
मग ऐक्यामध्ये आल्यानंतर मग युती कोणासोबत करायची, तर माझा आग्रह असा होता की शिवसेना भाजप जर हा नंबर एकचा शत्रू आहे तर त्यांना हरवण्यासाठी आपण काँग्रेससोबत जायला हवं.
हम्म. हम्म.
बाळासाहेबांचं म्हणणं असं होतं की नाही नाही आपण त्यांच्यासोबत नाही जायचं, आपण जनता दलासोबत.